दोनशे तीस गोरगरीब आदिवासींचे घर उद्ध्वस्त, जिल्हाधिकारी गोविंद बोडके यांचे आश्वासन, मदत करणार. किरकोळ मदत आम्हाला नको, तात्काळ मदत करावी अन्यथा मतदानावर बहिष्कार टाकणार अशी ग्रामस्थ नागरिकांची भूमिका. अवकाळी पावसानं आणि अचानक आलेल्या वादळी वाऱ्यामुळे जव्हार तालुक्यात ग्रामीण भागातील दोनशे तीस घरे पूर्णतः उद्ध्वस्त झाली आहेत. अचानक झालेल्या नुकसानामुळे गोरगरीब आदिवासी बांधवावर उपासमारीची वेळ व रस्त्यावर यायची वेळ झाली आहे. अशातच तालुक्यातील दोनशे तीस घरांतील सहाशे ते सातशे गोरगरीब आदिवासी बांधव जव्हार तहसील कार्यालय येथे मतदान मा- मदत मागण्यासाठी आले. नुकसानग्रस्त भागात पाहणी करण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी बोडके साहेब आले होते. त्यांनी तहसील कार्यालय येथे नुकसानग्रस्तांची भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा केली आहे. त्याचबरोबर पुढील आदेशाप्रमाणे मदत करणार माननीय बोडके साहेब यांनी नुकसानग्रस्त ग्रामस्थ नागरिकांना अशा प्रकारे आश्वासन दिलं आहे. तसेच येणाऱ्या काळात अचानक नुकसान झाल्यानं आम्ही ग्रामस्थ प्रशासनाला पंचनामे करायला देणार नाही, किरकोळ स्वरूपाची शासनाकडून मदतही घेणार नाही. तसेच जास्त नुकसान झाल्यानं तात्काळ मदत मिळावी, अन्यथा येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत मतदानावर आम्ही बहिष्कार टाकणार असं मत सर्व ग्रामस्थ नागरिकांनी या ठिकाणी पत्रकारांसमोर सांगितलं आहे. जव्हारवरून जहीर शेख.
आता शासनाकडे मोठ्या आशेने ग्रामस्थ आलेले होते, तहसीलदार यांच्याकडे आलेले होते, परंतु तहसीलदारने सांगितलं की पंचनामा झाल्याशिवाय पुढची काही प्रोसेस होईना. साहेब, याच्या अगोदर पाच सहा महिन्यापूर्वी ती परिस्थिती डोंगरपाडा इथे झालेली होती आणि त्याचं पंचनामा झालेला होता, परंतु आतापर्यंत शासनाकडून त्याचा काहीही त्या लाभार्थ्यांना उपयोग झाला नाही, फायदा झाला नाही, नुकसान मिळालेली नाही. आता जर आपण एकंदरीत त्या पंचनाम्याचा विचार केला तर पंचनामा केल्यानंतर जवळजवळ शासनाला त्याची प्रोसेस करायला सहा महिने ते एक वर्ष जातो आणि आता अवघ्या दहा ते पंधरा दिवसावर पाऊस येऊन ठेपलेला आहे.
जव्हार तालुका तसाच मोखाडा तालुक्यामध्ये अचानक अवकाळी पावसामुळे तसेच वादळी वाऱ्या वाऱ्यामुळे जे गोरगरीब आदिवासी लोक आहे, छोट्या मोठ छोट्या छोट्या गावामध्ये राहतात, यांचे घर अक्षरशः घरं उद्ध्वस्त झालेले आहे. तर यांचे अख्खा कुटुंब रस्त्यावर आलेलं आहे. तुम्ही सर्व या ठिकाणी माननीय तहसीलदार तथा दंडाधिकारी यांच्याकडे मदत मागण्यासाठी आलेले आहे. काय बोलणार तुम्ही?
म्हणजे आमचा गावच डोंगरवाडे आहे, टेकडीवरती आहे. मागं पण ही म्हणजे पहिल्यांदाच ही परिस्थिती नाही, या अगोदर पण चार पाच वर्ष चार पाच महिन्यापूर्वी पण ही परिस्थिती आली होती. अशी त्यावेळेस थोडी कमी घरं उडवली होती, पण आता अक्षरशः अशी परिस्थिती आहे की जवळजवळ दोनशे तीस घरं ही पूर्णचे पूर्ण उडवलेली आहेत आणि तिथं घरातील धान्य असेल, इतर कपडे असतील, म्हणजे सगळ्याच गोष्टीचा नायनाट झालेला आहे. आता अशी परिस्थिती आहे की ऐन दहा ते पंधरा दिवसात पाऊस येईल आणि घरात राहायला कुठल्याही प्रकारे चांगली व्यवस्था नाही. आणि आम्ही ह्याच अपेक्षेने या ठिकाणी आलो की शासन किंवा हे इथले अधिकारी आम्हाला कुठेतरी मदत करतील. पुनर्वसनाचा आम्हाला कुठेतरी जागा करून देतील, परंतु इथं आल्यानंतर आमची समाधानकारक अशी आम्हाला व्यवस्था त्यांनी केली नाही आणि सांगितले नाही, फक्त तोंडी त्यांनी सांगितले, लेखी असं आम्हाला कुठेही लिहून दिले नाही की तुम्हाला उद्या परवा अशी तुमची व्यवस्था आम्ही करू, असं आम्हाला अजूनही त्यांनी ही सूचना फक्त दिल्यात, लेखी कुठेही दिले नाही. त्यामुळे आमचं अजूनही समाधानकारक आम्हाला ते समाधान झालेलं नाही. म्हणून अजूनही आमची जी जी आम्ही जनता आहे ती अजूनही काहीतरी आम्हाला मिळेल ह्या आशेने अजूनही.
अवकाळी पावसामुळं जव्हार तालुक्यातील नांदगाव, झाप, कौलाळे, पाथर्डी, त्यानंतर वाळवंडा, कशिवली, जुनी जव्हार, खडखड या ठिकाणी प्रचंड प्रमाणात मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. परंतु या ठिकाणी नुकसान होते त्याला तात्काळ मदत ग मिळणे गरजेचे आहे, परंतु शासनाकडून यावर चालढकल होत आहे. या ठिकाणी आपले जे नुकसान झालेले आहे ते मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. आज माझ्या झाप ग्रामपंचायतमध्ये, नांदगाव ग्रामपंचायतमध्ये, या ठिकाणी पाथर्डी ग्रामपंचायतमध्ये काही असे घरं आहेत का त्यांना राहायला सुद्धा जागा राहिलेली नाही. म्हणजे जे घराचे छप्पर आहे ते पूर्णपणे उडवून नेलेले आहे, त्यामुळे त्यांना राहायचं कुठं हा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. यावरती शासनाने काहीतरी ठोस निर्णय घ्यायला हवा, परंतु अद्यापपर्यंत यावर कुठलाही निर्णय झालेला नाही. नुकसान झाल्यानंतर एकंदरीत चोवीस तासाच्या आत नुकसान मिळावे अशी काहीतरी शासनाने व्यवस्था केली पाहिजे, परंतु यावर शासन उदासीन आहे. आमच्या आदिवासी बांधव बांधवांना हा प्रश्न पडलेला आहे की प्रत्येक वेळेस नुकसान झाल्यावर, अवकाळी पावसामुळे नुकसान झाल्या झाल्यावर दोन दोन वर्ष नुकसान भरपाई मिळत नसेल तर आम्ही कशासाठी पंचनामा करून घ्यायचा? यापुढे आम्ही आम्हाला तर असं वाटतंय की पंचनामा न केलेलाच बरा. आणि पंचनामा काय मागच्या नोव्हेंबरमध्ये जे नुकसान झालं आहे त्याचा पंचनामा केला आहे, त्यांना हजार रुपये दिलेले आहेत. म्हणजे जरा एखाद्या घराचं छप्पर पूर्ण उडालं तर त्याचे हजार रुपये नुकसान झालेलं आहे का? म्हणजे तुम्ही आमच्या गरिबाची चेष्टा करतात का हजार रुपये देऊन? हजार रुपयामध्ये साधं प्लास्टिक सुद्धा सुद्धा तरी येईल का? मग का आम्हाला हे हजार रुपये तुमची रक्कमच नको, यापुढे आम्ही ते हजार रुपये घेणार नाही, ते स्वीकारणार पण नाही, ती शासनाने त्यांनाच घ्यावे, आम्ही आमच्या लोकांना मदत करू.
निवडणुकीची आचारसंहिता ला चालू आहे आणि ती वीस तारखेला आपल्याकडे निवडणूक असल्यामुळे ह्या दोन तीन दिवसाच्या नंतर त्याच्यावरचा अंतिम निर्णय होईल.
ठीक, धन्यवाद. धन्यवाद.